नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवून दाखवणार आहे. गणपती बाप्पा आणि गौरीचे आता लवकरच सण येत आहेत आणि त्याच्यासाठी खास आपण वस्त्रमाळ बनवतो आणि मी आज तुम्हाला कापसापासून फुलवाताच्या आपण आज माळ बनवून दाखवणार. अगदी पारिजातकाची जशी माळ असते, म्हणजे फुलांची माळ कशी असते गणपती बाप्पा आणि गौरीच्या खास पूजेसाठी आपण वापरतो, तशा पद्धतीने आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने फुलवातीची माळ दाखवणार. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. वस्त्रमाळ बनवण्यासाठी म्हणजेच आपण आज जी फुलाची माळ बनवणार आहोत ती कापसापासून बनवणार आहोत. तर त्यासाठी जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. घरगुती साहित्य आहे, त्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण आज बनवणार आहोत. तर मी एक आपल्याकडे घरी उपलब्ध असतो तो कोरा पेपर घेतलेला आहे, तो थोडासा असा कडकसारखा पाहिजे, एकदम सॉफ्ट नको आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक कॉईन घेतलेला आहे. कॉईन किंवा तुम्ही एखादं बाटलीचं झाकण किंवा कुठलं डब्याचं झाकण असेल तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे कातर, स्टॅपलर, फेविकॉल, एक पेन किंवा पेन्सिल लागेल आणि त्याचप्रमाणे आपल्याला लागणार आहेत टिकल्या. आता इथे मी टिकल्या ज्या घेतल्या आहेत त्या थोड्याशा काचेच्या घेतल्या, तुम्ही साध्या टिकल्यासुद्धा इथे वापरू शकतात. त्याचप्रमाणे घरगुती माझ्याकडे लेस होती, ती मी लेस घेतलेली आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम घेतलेला आहे मी कापूस आणि कापसाच्या आपल्याला फुलवाती बनवून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी मी हा कापूस घेतलेला आहे. आता कापसाचा आपण काय करायचं तुम्हाला दाखवते. थोडासा असा कापूस आहे आपल्याला असा थोडासा काढून घ्यायचा आहे, बघा अशा पद्धतीने एवढा असं एक साईड सर्व आपल्याला कापसाच्या पहिल्या वाती करून घ्यायच्या आहेत. आता वाती करताना हा थोडासा आपल्याला हा कापूस आहे हा थोडासा खेचून घ्यायचा आहे. हा मी खेचून घेते. खेचल्यानंतर इथे ना एक आपल्याला छोटासा पुन्हा कापसाचा गोळा करून घ्यायचा आहे. हा गोळा आहे हा आपण मधोमध हे बघा अशा पद्धतीने हा गोळा केलेला आहे. हा आपण इथे बरोबर मधोमध ह्या कापसाच्या जे पसरलेला आहे कापूस त्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे, बघू शकता इतकं फोल्ड करायचं. आणि पुन्हा नंतर काय करायचं आपल्याला हे थोडंसं असं खेचून घ्यायचं आहे. खेचल्यानंतर हे सर्व आपल्याला जवळ आणायचं आहे. कापूस हा अंगठा आहे हा असा इथे ठेवायचा आहे आणि खेचल्यानंतर हे आपल्याला पूर्ण असं जॉईन करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अशी गोल अशी वात बनवून घ्यायची आहे. म्हणजे फुलवात जशी करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला ही फुलवात बनवून घ्यायची आहे, बघू शकता अशी. कारण फुलवात आपल्याला जी बनवायची आहे ना ती पाकळ्या बनवायच्या आहेत, म्हणजे फुलांच्या पाकळ्या बनवणार आणि त्या पाकळ्या असतात ना त्या अशा फुगऱ्या दिसल्या पाहिजेत. त्यासाठी आपण इथे एक छोटासा कापसाचा मध्ये गोळा घातलेला आहे, बघू शकता. आणि ही पहिली एक वात आहे ही रेडी झालेली आहे, मस्त अशी झालेली आहे. बाजूला ठेवते, पुन्हा मी तुम्हाला एकदा दाखवते. थोडासा कापूस घ्यायचा आहे, अगदी अंगठ्यात बसेल एवढासा थोडासा असा कापूस खेचून घ्यायचा. खेचल्यानंतर थोडासा असा पसरवून घ्यायचा आहे.
पसरवल्यानंतर थोडासा आपण इथे कापसाचा गोळा बनवून घ्यायचा, एक छोटासा बनवायचा आहे बघा इतका. त्या गोळ्यामध्ये मी अशा प्रकारे मधोमध घालायचे, मधोमध असं मी घालते. इथे मी फोल्ड करते, हे बघा हे फोल्ड केलेलं आहे. फोल्ड केल्यानंतर इथे आपल्याला हा कापूस आहे अगदी हलक्या हाताने असा खेचून घ्यायचा आहे मधोमध सेंटर, आणि सर्व पूर्ण आपल्याला असं जॉईन करून घ्यायचं आहे. जॉईन केल्यानंतर इथे फिरवून घ्यायचा गोल गोल हात अशा पद्धतीने. जर इथे तुम्हाला वाटलं की कापूस कमी आहे तर थोडासा तुम्ही पुन्हा इथे कापूस घेऊ शकता. हा कापूस घेतल्यानंतर इथे इथे जॉईन केला तरी सुद्धा चालेल. आणि मस्त अशी फुगीर अशी ही वात तयार होतेच, म्हणजेच फुलांची एक ही पाकळी अशी रेडी झालेली आहे. अशी ही दुसरी सुद्धा अशा दोन रेडी केल्यात. अशा पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा ह्या फुलवाती आहेत ह्या रेडी करून घेते. वाती आहेत ना ह्या मी बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजेच ह्या सर्व मी पाकळ्या फुलांच्या रेडी केल्या आहेत. आता आपली दुसरी स्टेप आहे. दुसरी स्टेप म्हटलं तर ह्या मी फुलवाती आहेत ह्या बाजूला ठेवते आणि फुलवात करताना ना अशी फुगीरसारखी फुलवात झाली पाहिजे. आता जो आपण कोरा पेपर घेतलेला आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि कोरा पेपरवर मी थोडंसं खाली वही ठेवते जेणेकरून व्यवस्थित असा कडकपणा यावा. आता मी इथे कॉईन घेतलेला आहे, ह्या कॉईनला आपण गोल असं लाईन मारून घ्यायची, हे बघा अशा पद्धतीने. पेन्सिल घ्या, पेन घ्या तरीसुद्धा चालेल. आता असा मी एक गोल काढून घेतलाय, बघू शकता असा. आता हे कात्र घेऊन आपल्याला कात्रीने हे कट करून घ्यायचं आहे. आता जेवढी आपल्याला फुलं बनवायची असतील तेवढे आपल्याला असे हे गोल आहेत हे कट करून घ्यायचे आहेत. मी हा एक गोल असा कट करून घेतलाय, बाकीचे गोल सुद्धा मी कट करून घेते. आता हे मी सर्व कट करून घेतले आहेत, हे बघा इतके मी गोल साईज असे करून घेतलेले आहेत. आणि मी आज जी माळ बनवणार आहे फुलांची ती अकरा फुलांची माळ बनवणार, त्यासाठी मी अकरा हे गोल बनवून घेतलेले आहेत कागदाचे. आता आपण फुलं बनवूया. फुलं बनवण्यासाठी मी आता एक फु पहिले सर्वप्रथम हा गोल कागदाचा घेते, एक कडकपणा येण्यासाठी पुन्हा मी पुठ्ठा घेते आणि ह्या पुठ्ठ्याला आपण थोडंसं फेविकॉल आहे ते चिकटवून घेऊया. असं गोल असं आपल्याला चिकटवून घ्यायचं थोडंसं, असं थोडंसं असं फेविकॉल लावून घ्यायचं. अगदी घरगुती साहित्यामध्ये हे मस्त अशी फुलांची ही माळ होऊन जाते. गणपती बाप्पा येतात, त्याचप्रमाणे गौरीचा सण आहे आणि गणपती गौरीला खास आपण वस्त्र वापरतो. वस्त्र म्हणजे फुलांचं माळ करून वापरतो, म्हणजे आपण त्याला वस्त्रमाळ सुद्धा म्हणतो. त्याच पद्धतीने आज मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी माळ दाखवणार आहे. आता ही फुलवात घेतली आहे आणि फुलवात अशी मस्त ही थोडीशी अशी ह्या बरोबर कागदाला अशी चिकटवून घ्यायची आहे बघा. आणि मी इथे ना पाच ह्या पाकळ्या करणार आहे, त्याच्यासाठी मी ही पाच अशी मी वाती घेतल्या आणि ह्या अशा लावून घेते.
एकावर एक अशी ठेवून द्यायची आणि अशा पद्धतीने पाच घ्या, सहा घ्या तरीसुद्धा चालेल, असं काही नाही. जर का मोठा पेपर असेल तर सहा घ्या. मी पाच घेतलेले आहेत, पाच मला परफेक्ट होणार आहे. आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा, अशा मस्त अशा ह्या चिकटवून झालेल्या आहेत. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि ही झाली अशी फुल हे तयार झालेलं आहे. मी दुसरंसुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. हे बाजूला ठेवूया. दुसरं फूल बनवून दाखवते. त्यासाठी पुन्हा मी इथे फेविकॉल लावून घेते. असा संपूर्ण असा थोडासा आपण फेविकॉल लावून घेऊया. आणि इथे ना थोडासा माझा हा राऊंड आहे ना हा थोडा मोठा झाला आहे. ह्याच्यापेक्षा तुम्ही लहानसुद्धा गोल कट करू शकता कागदाचा. त्याच्यामुळे मी इथे ना आता थोडीशी पाच फुलं अगोदरच्याला लावली. आता मी थोडासा गोल मोठा असल्याकारणाने सहा पाकळ्या घेते आणि अशी ही एक एक वात आहे ही ठेवून देते. हे बघा अशा पद्धतीने बाजूबाजूला थोडंसं असं घ्यायचं लावून, एक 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 चिकटवायची ह्याच्यावर, असं थोडं प्रेस करायचं. इतकं मस्त असं हे फूल रेडी होतं. ही दोन फुलं आहेत मी बनवून घेतली आहेत, बघू शकता अशी मस्त. हे बघा पाटणं असा भाग दिसतो आणि ही दोन अशी मी बनवून घेतलेली आहेत फुलं. आपण बाकीची सुद्धा ही फुलं बनवून घेऊया. आता ही सर्व फुलं आहेत ना मी इथे बनवून घेतले. आता मधोमध ना इथे थोडासा आपल्याला फेविकॉल घालायचं आहे पुन्हा, असं मी टाकून घेते. आणि इथे ना आपल्याकडे टिकल्या असतात घरामध्ये, त्या आपण लावून घ्यायच्यात. मी इकडे थोडासा माझ्याकडे काचा होत्या, म्हणजे काचेच्या अशा टिकल्या होत्या, त्या मी लावून घेते त्याच्यामध्ये. आणि आपल्याकडे जर का मोठ्या मोठ्या टिकल्या असेल ना तुमच्याकडे तर त्या लावून घ्या. मोठ्याच टिकल्या लावायच्या, दिसायला खूप छान वाटतं, कारण फूल बनवायचं आहे आणि जशी आपण साईजची फुलं बनवू त्याचप्रमाणे आपल्याला टिकलीचा इथे वापर करायचा आहे. त्यामुळे मोठी टिकली कशी जरा लगेच दिसून येते. हे बघा आता हे मस्त असं हे फूल रेडी झालं आहे, बघू शकता, आणि दिसायला सुद्धा खूप छान वाटते. आणि आता बाकीची सर्व मी फुलं अशी रेडी केली आहेत ती तुम्हाला दाखवते. सर्व फुलं आहेत ही बनवून घेतली आहेत आणि मी जवळजवळ ही अकरा फुलं ही बनवून घेतलेली आहेत. एक सर्वात मोठं एक फूल घेतलेलं आहे, ते आपल्याला हा दाखवतेच मी तुम्हाला पुढे जाऊन. आता माळ कशी बनवायची म्हणजेच हार कसा बनवायचा ते दाखवा. त्यासाठी आपण घेतलेली आहे लेस, ती सुद्धा मी घरामध्ये जी उपलब्ध होती तीच घेतलेली आहे. आता ही लेस आहे आपण ठेवूया. आता ह्या लेसला ना आपल्याला ही फुलं आहेत ही अशी चिकटवून घ्यायची आहेत. मी ते फेविकॉल घेतलेला आहे, फेविकॉलने आपण चिकटवून घेऊया. इथे तुम्ही स्टॅपलरचा सुद्धा वापर करू शकता. आता एक एक फुलं आहेत ना ही आपल्याला अशी मधोमध अशी ठेवून घ्यायची आहेत. इथे तुम्ही एक स्टॅपलरचा पिनचा सुद्धा वापर करू शकता, जेणेकरून जेणेकरून व्यवस्थित स्टॅपलर लावल्यामुळे काय होतं तर लेसला व्यवस्थित हे फूल चिकटलं जातं, किंवा फेविकॉल लावा तरीसुद्धा चालेल. मस्त असं एक झालं. बाकीची सुद्धा मी अशी लावून घेते. आता ही थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला ही फुलं आहेत ना ही लावून घ्यायची आहेत. जेवढ्या तुम्हाला जेवढा माळ बनवायची असेल तेवढी तुम्ही फुलं अशी बनवून घ्या आणि रेडी केल्यानंतर ही चिकटवून घ्यायची आहे. थोडंसं अंतर ठेवायचं.
आता एक साईडला ना सर्व ही मी फुलं आहेत ही लावून घेतली आहेत. आता या दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ही फुलं लावून घेऊया. बरोबर, हे फूल आणि हे फूल असं समोरासमोर आली पाहिजे, लावून घ्यायचंय. दिसायला खूप छान वाटते आणि हार देखील खूप छान वाटतो. आणि बरोबर फुलांमध्ये जेवढं अंतर होतं ना तेवढं सारखं एकदम सेम राहतं. हे बघा, अशा पद्धतीने मी ही ह्या साईडला पाच फुलं आणि दुसऱ्या साईडला पाच फुलं अशी ही लावून घेतलेली आहेत. दिसायला एकदम मस्त अशी आणि सुंदर वाटतात. आता आपल्याला हे जॉईन करायचं आहे. सर्वात मोठं फूल लावायचं आहे, त्याच्यासाठी थोडीशी लेस आहे ना इथे माझ्याकडे ना मोठी झालेली आहे. तुम्ही इथे फोल्ड करू शकता अशा पद्धतीने, बाहेर अशी पाठीमागे अशी चिटकवू शकता किंवा कट करू शकता. तर आता इथे ना मी थोडीशी अशी कट करून घेते. हे बघा, ही कट केली. त्याच्यानंतर आपण ना इथे जा-, जास्त मोठी असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून अशा पद्धतीने ना इथे फोल्ड करायची आणि इथून अशी फुलं लावायला सुरुवात करायची, तरी सुद्धा चालेल. पण आता ही फुलं आहेत ना, मला हे मोठं फुल इथे लावायचं आहे, त्याच्यामुळे मी इथे कट केलेलं आहे. आणि इथे ना मी इथे ही स्टॅपलर पिन लावून घेते आणि ह्या आपण जॉईन करून घेऊया अशा पद्धतीने. हे बघा, आता हे मी जॉईन केलेलं आहे आणि जॉईन केल्यानंतर इथे आपण हे फूल आहे चिकटून घेऊया. त्यासाठी पुन्हा मी इथे फेविकॉल लावून घेते आणि अगदी सेंटरमध्ये असं फूल लावून घ्यायचं, खाली असं थोडंसं आलं पाहिजे अशा पद्धतीने, इतकं दिसायला खूप छान वाटते. गणपती आणि यासाठी खास मी अशा पद्धतीने वस्त्रमाळ बनवलेली आहे, म्हणजेच फुलांची माळ बनवली आहे आणि खूप सुंदर अशी रेडी झालेली आहे. हे सगळं टिकाऊ, म्हणजे आपल्याकडे जेवढ्या वस्तू टाकाऊ आहेत तेव्हा त्याच्यापासून मी आज दाखवलेलं आहे, अगदी सोप्या पद्धतीने आहे. आता इथे ना मी जे मोठं फूल बनवलं आहे ना, तर माझ्याकडे ना थोड्याशा अजून टिकल्या आहेत बाकीच्या, तर मी लावून घेते. आणि इथे ज्या मी काचेच्या वापरल्या, तुम्हाला मी अगोदर सुद्धा सांगितलं की साध्या तुम्ही टिकल्या आपण ज्या आपल्या कपाळामध्ये असतात वापरतात त्या आपण वापरल्या तरी सुद्धा चालतील. पाच नंबरच्या अशा मोठ्या टिकल्या येतात त्या वापरून घ्यायच्या. आणि ते मी थोडेसं आहे माझ्याकडे म्हणून मी थोड्याशा इथे ना दिसायला खूप छान वाटेल म्हणून थोडेसे इथे पुन्हा ह्या पाकळ्यांच्या वरती म्हणजेच आपण फुलवात केल्या ना त्याच्यावरती थोडंसं असं फेविकॉल टाकून घ्यायचं. माझ्याकडे एक्स्ट्रा पाकळ्या आहेत त्या मी लावून घेते, दिसायला आणखी खूप छान वाटेल. मोठ्या फुलाला ना मस्त अशा मी ह्या टिकल्या आहेत ना ह्या लावून घेतल्या, दिसायला किती सुंदर वाटते. आणि मस्त अशी ही हार हा गणपती बाप्पासाठी तयार झालेला आहे, खूप सुंदर असा झालेला आहे, बघू शकता. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला फुलांपासून माळ कशी बनवायची ती दाखवलेली आहे. ह्याला वस्त्रमाळ सुद्धा म्हणतात, पारिजातकाची माळ सुद्धा म्हणतात आणि खूप सुंदर अशी ही माळ आहे. ही गणपती बाप्पाच्या त्याचप्रमाणे गौरीच्या पूजेसाठी अशा पद्धतीने तुम्ही ही माळ आहे अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्कीच करा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही फुलांची माळ कशी बनवायची ती माहिती मिळेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.